Tiwasa तालुक्यातील श्री क्षेत्र शेंदुर्जना बाजार येथे गुरुवारी ब्रह्मलीन श्री संत अच्युत महाराज यांचा 11वा पुण्यतिथी महोत्सव पार पडला. या कार्यक्रमात हजारो भाविक भक्तांनी श्री संत अच्युत महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. शेंदुर्जना बाजार येथे ब्रह्मलीन श्री संत अच्युत महाराज यांचा 11वा पुण्यतिथी महोत्सव 4 व 5 ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात आला. 5 ऑक्टोबर रोजी पहाटे श्रींचा अभिषेक करून सकाळी 9 ते 12 या वेळेत रघुनाथ कर्डीकर व संच यांच्या संबोधनाने अच्युत भजनावली हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर श्री संत अच्युत महाराज स्मृती महापूजा व अच्युत नाम जप यज्ञ पार पडला. गुरुवारी सकाळी 6:30 वाजता गावातून पालखींची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील चौका चौकात आकर्षक रांगोळी व फुलांची आरास करून ठिकठिकाणी महाराजांच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच सकाळी 8 ते 10 वाजता महाराजांना मौन श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्ह्यासह राज्यातून हजारो भाविक भक्त उपस्थित झाले होते. अत्यंत भावपूर्ण वातावरणात सकाळी 10 वाजता मौन श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी तिवसा मतदारसंघाच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, हरिभक्त परायण कनेरकर महाराज संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सावरकर, दिनेश सूर्यवंशी, सुधीर दिवे, अनंत धर्माळे, सागर बोडखे, युवराज भोजने, सतीश सावरकर, प्रमोद निमकर, विवेक सावरकरसह आदी भाविकगण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन विजय देवडे यांनी तर आभार प्रदर्शन गोपाल देवडे यांनी केले. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.